हाच मामला आहे असं CIDने जे आरोपपत्र दाखल केलं आहे, असं महत्त्वपूर्ण माहिती मिळाली.
देशमुख
नाही, असं पत्र माहिती मला
दोषारोप पत्र आज दाखल झालंय.
कोर्टात दावा केला CID.
नाही. हे त्यांचं कॉन्फिडेन्शियल विषय आहे. त्यांनी जेव्हा ते माहिती सादर करतील कोर्टाला आणि ते ऑफिशियली कोर्टातून येईल तेव्हाच मी त्याच्यावर भाष्य करेन.
ताई, 1500 पानाचं दोषारोपपत्र दाखल नाही नाही 1500 पानाचं दोषारोपपत्र दाखल केले.
तुमच्या म्हणण्यावर करणार नाही. मग त्याच्यात काय लिहिले तुम्ही वाचलंय? असं म्हणलं तर तुमच्यावर कंटेम्प्ट दाखल करावं लागेल.
ओके, नाही नाही त्याच्यात असं नाही.
नाही, दोषारोप पत्राचे हायलाइट येतातच बाहेर, ते काय ते सांगितलं.
हा. हा.
मला कशी माहित असेल? ती गृह मंत्रालयास माहिती असेल सगळी.
बरं, आता दुसरा विषय असा आहे की बीडचा या निमित्ताने वेळोवेळी उल्लेख होतो आणि बीडची कुठेतरी बदनामी होते असं
तर
आता मला तर वाटतं तो विषय मागे पडलाय, पण तुम्हाला टार्गेट दिलेला आहे की हेच प्रश्न विचारा.
साधारणपणे. नाही, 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 107 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी.
अजिबात तो विषय आता एक मिनिट, मी तुमच्या एक मिनिट थांबा, तुमच्या पुण्यात आहे मी.
हो,
आता त्या महिलावर अत्याचार झाला बस
सॉरी.
अगदी अगदी, हो, झालाय ना, नाही डेफिनेटली
स्थानकामध्ये, झाला नाही का? झाला ना? ते प्रश्न विचारा ना. मी पुण्यात आले, तुम्ही बीडचे कशाला प्रश्न विचारताय? पुण्याचे पत्रकार आहेत तुम्ही.
नाही,
त्या मुलीवर अत्याचार झाला की नाही? असे अनेक घटना काल नांदेडमध्ये तर चालत्या बाईकवर मागून वार करून मारलं, चाकूचा हल्ला करून, त्याचे CCTV footage दाखवलेत मीडियाने.
बरोबर आहे, बरोबर.
हे प्रकार सगळीकडे चाललेले आहेत आणि संतोष देशमुखच्या हत्येविषयी तीव्र निषेध आणि त्याची वेगळी चौकशी करावी हे मी किती वेळा बोलू? मी झाल्याच्या घटनेपासून 12 डिसेंबरचं माझं भाषण काढा, ऑनलाईन आहे, त्याच्यामध्ये 90% मी त्याच्यावरच बोललेली आहे आणि त्यामुळे त्याच्या आतल्या विषयांवर मी बोलण्याचं माझं ते औचित्य नाही. मला त्यातली माहिती नाही, मी गृह खातं नाही आणि गृह खात्याच्या अधिकाऱ्यांनी ती माहिती देणंही योग्य आहे. ते जे काय माहिती द्यायची ते कोर्टाला देतील, त्याच्यानंतर जे ठरेल त्याच्यावर जे योग्य आहे ती कारवाई व्हावी. आणि माझा गृहमंत्री devendra fadnavis आंवर संपूर्ण विश्वास आहे. त्यांनी शब्द दिल्यानंतर मी त्यांच्याच टीममधली एक मंत्री म्हणून परत वेळोवेळी याच्यावर भाष्य करणं माझ्या भूमिकेला साजेसं नाही. संवेदनशीलपणे त्याची चौकशी झाली पाहिजे, जलद गतीने झाली पाहिजे, हे मी 1001 वेळा ऑलरेडी म्हणून झालेलं आहे.
तर ते एक ऍडिशन फक्त एवढी.
काही.